तर आज भैया शेट आहेत सुट्टीवरती, येणार आहे दुपारी म्हटला 12-1 वाजता. चालतंय म्हटलं, घेतो आवरून आता. आणि उद्या आपले ब्रह्मास्त्र निघाले आहेत मैदानात. ब्रह्मा आणि गावातलाच एक नंदी आहे तेजा म्हणून, नेल्यात गटपास केलेला ब्रह्मानं पहिल्या स्टार्टलाच. तो नंदी आपण घातलेला आहे ब्रह्माबरोबर. दुसरा बैल मैदान आहे, उंबरज येते. ए ए आणि थांबा, फोन कोणाचा आहे बघूया. नमस्कार, बोला की.
अहो, मी सातारवरून बोलतोय पहिलवान. ते सुशांत भाऊ बोलताय ना?
हा. हा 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 सातारवरून मग ते व्हिडिओ आलेला तेच काय?
हो हो, त्यावर मला लय कमेंट त्या व्हिडिओवर येत होत्या, म्हणलं सुशांत भाऊंना फोन करा.
हा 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 चाल चाल.
आणि एक दोन फोन आले.
हां हां, ते आपले सबस्क्रायबर.
दवाखान्यात काहीतरी चाललेलं वाटतं तुम्ही.
हो हो, कोल्हापूरला काल गेलेलो.
तर तुम्ही सांभाळताय का बैल? सांभाळता का?
हो, आपली चार आहे ते. एक बाजी आहे, तो पुण्यातच आहे. हो, तो पुण्यात आहे आणि हे तर तीन आहेत.
रायबा.
बाजी <coughs> बाजी, रायबा, बाबऱ्या आणि ब्रह्मा.
बाजीला आणला होय माघारी?
नाही नाही, बाजीला तोपर्यंत सुराला लागत नाही तोपर्यंत म्हटलं दादाच मी तुम्ही सुराला लावा आणि मग द्या म्हटलं.
हं, हं, हं.
आता मी आलेलो बरोबर किती वाजता? 7:30 वाजता. <clears throat> अर्धा पाऊण तास गेला माझा, कारण की त्या दादांचा फोन आलेला, आपले ज्यांची मुलाखत परवा दिवशी झाली का नाही, ते पॅलवान सातारचे, कालगावचे पॅलवान, त्या दादांचा मला फोन आलेला. मग ते त्यांचा आवाज ऐकल्या ऐकल्याच मी ओळखली कोण बोलतोय. बोला की दादा म्हटलं. मग त्यांच्याबरोबर जवळजवळ अर्धा पाऊण तास चर्चा चालू होती. मग बघा आता काय निर्णय होतोय ते काय ते काय आपण फॅमिलीबरोबर शेअर करतोच कसा काय. मग गेला अर्धा पाऊण तास माझ्या डोक्यात होतं आज हे करायचं ब्रह्माला आज आणि न्यायचं चालवायला. तर आता सी साहेब बघा, तिघंजण वाट बघून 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 परत आणि बसली खाली. आणि त्यात बाहेर शेत नाही, त्यामुळे मला आता उरकलं पाहिजे सगळी. घेतो उरकून भरा भरा भरा. एकदा आपण चालू केलं काम की थांबत नाही. अर्ध्या तासात धुळा उठवणार आता सगळंच. आता काय करतो, गायांचं घेतो आवरून, हे गायांचं शेण वगैरे घेतो काढून.
चल. चल आता चल. खाद्य आणलं गडबडीत, पिशवीत आणलं, म्हणलं वेळ पण झालेला. हे आपलं खाद्य असं आहे बघा. आता गायासनी खाद्य ठेवतो, परत बैलासनी ठेवतो. चला खाद्य घेतो ठेवून. अरे बापरे, खात होता की आत्ता? आत्ता खात होता आणि तुला बघितलं खायचाच बंद झाला.
कोण आलं, कोण आलं, कोण आलं? ब्रह्मा पण पाय पसरून झोपते की.
होय, आणि वेगळं ब्रह्मा असं देखणं दिसायला लागले का ना अचानकच?
अचानकच.
होय.
वातावरणात बदल झाला, रायबा पण आपला चेंज झालाय. बघितला का? आपल्या फॅमिली शेअर केलंय ना सगळं. आपला रायबा परत पांढरा शुभ्र व्हायला लागला.
काय कळलं ना, कलर बदलायला आला रायबाचा.
हा, हे सगळं असं पांढरं झालंय, तिथं पण पांढरं झालंय जास्त, आणि इथं अजून नाही, एवढं नाही.
होय.
तर रायबात बदल झालाय, पाय सुद्धा पांढरं झालं.
कळेल अजून एक महिन्याभरात का नाही?
होय.
तर तोंडावर काय नाही फरक पडलेला.
थंडीतच कलर बदलतो, तोंडावर पण झालाय, जास्त डार्क होतं ना.
नाही, ते धुतलं की काळ दिसतं की आज.
त्याचा ओरिजिनल कलर किती किती लाडाचं.
आणि इकडं कलर या शेपचा.
बापरे वा.
बाबऱ्याचा काय बदलतोय?
अजिबात बदलणार नाही कलर.
कधीच नाही. आता आपण बघतो बऱ्यापैकी आपल्याला बाबऱ्यासारखी बरीच खोंड दिसतात नाही हो?
होय, लय दिसतील बापरे सर.
लई दिसतात.
आणि उद्याच्याला ब्रह्माशेठ जाणार आहे मैदानात, उमरज येते.
मैदानात.
मग उद्या शेअर करतो कशाला आहे, परत का किती गटात आहे वगैरे.
होय.
आणि 15 तारखेला पण जाणार आहे चोराड्याला.
चोराडे बाजी जायचा.
होय. पहिल्यांदा ब्रह्मा निघालाय चोराडला, कारण की पायरा झालाय चोराडचा, चांगला झालाय पायरा.
तिकडचा होय का? आणि उद्याचा पैरा भाऊजींनी केलाय, चांगलाच केलाय. शेवटी मैदानात गेल्यावर आपण काहीच सांगू शकत नाही काय होणार आणि काय नाही.
होय.
त्यामुळं आपलं सांगावं फॅमिलीला, नाहीतर उद्या रविवार, सुट्टीचा दिवस.
उद्या रविवार आहे ना.
हा, सगळी वाट बघत बसणार. तर आता शेवटी तिथं काय होतं ते आपण कोणच सांगू शकत नाही. तिथं आता काय होणार आहे, काय होणार नाही.
होय. काय उद्याचा पण पायरा चांगला आहे आणि 15 तारखेचा पण पायरा चांगला आहे बरं का.
चांगलाच आहे, होय चांगलाच.
ते
आणि परवा परवा काय झालं सांगा, चांगलीच गाडी पळत होती, पहिरा पण चांगला होता, पण गाडी आडवी आली.
गाडी आडवी आली.
असं काय पण होऊ शकतं.
होय, ती आता आपलं नशीबच म्हणायचं, दोन वेळा गाडी आडवी आली.
कायम मी ह्या मैदानात जाताना सांगते, यो टेन्शन घ्यायचं नाही, काय पण होऊ दे. कारण तिथलं वातावरण ह्यांनी बोलते की अगं वेगळंच असतं. तिथं गटपास झाला की वेगळा आनंद असतो, गाडी अशी झाली की जरा वाईट वाटतं.
होय.
म्हणलं शेवटी मी असे सांगते, खेळ आहे, खेळ आहे, खेळ आहे, खेळायचा नुसता. होय की नाही रे बा?
आणि होय. आणि एक सांगायचं आहे तुला, त्या यांचा फोन आलेला, ज्यांची मुलाखत झाली का?
हा. होय, पैलवान दादा
पेलवान. पेलवान दादा, ते साताराच काऊला.
विक्रम दादा ना?
कालगाव.
हा, विक्रम दादा.
काय नाव? विक्रम.
हा.
विक्रम पेलवान दादा. जवळजवळ अर्धा पाऊण तास बोलत होतो.
काय बोलत?
ते आता तुला सांगतो की <laughs> काय विषय झाला, कसा विषय झाला, काय म्हणते.
<laughs> अहो, आपल्या फॅमिलीवर पण थोडासा शेअर करा.
फॅमिलीमुळे त्यांनी फोन केला आपल्याला.
होय,
वाईज त्याने कमेंट केल्या, त्याने फोन पण जाते ते.
त्याने फोन पण केले, कारण त्यांनी त्यांचा नंबर दिलाय ना.
हां, मग ते बोललं, चांगलं बोलले ते, म्हणलं उशीर बोलत होतो. बघा म्हटलं बाया शेड आज ह्याच्या वाईट सुट्टी हो.
पिऊ.
ते
आणि यांनी मला सकाळी काय बोललं होतं की आवर, आपल्याला सकाळी आवरायला जायचंय, तू तिथला आवर, इथला आवर, मी तिकडचं आवरतो. पण मला जागा चालली नाही. <laughs> त्यावेळेस सकाळीचं घरातलं आवरायचं असतं, मग नाही आली मी.
होय.
आणि आम्ही सकाळी ठरवलेलं दोघं यायचं. मला पण आवडतं इथलं काम करायला, कारण मी आधी केलेलं आहे माहेरी सगळं शेण वगैरे.
होय.
आणि ती काय नाही असं चावायचंय मला,
चावतो बरं का चाटत चाटत.
चावतोय मला कळते की कधी बडण्याची पद्धत.
लगेच बसला खाली.
दुपारच्या वेळेतच त्याला असं म्हणजे मनसोक्त लाड करून घ्यायला लय आवडतं. असं सकाळी संध्याकाळी आणि सकाळ सकाळी काय नाही, काही वेळ नाही तर जा तिकडे, जरा शांत उभा राहतो, पण असं आहे का
हां. तुम्हाला एक गंमत दाखवू का? हळूच आता कॅमेरा तिकडे घेतोय. ब्रह्मा कसा बघतोय बघ.
फिरतं.
माझ्याकडे बघतोय कसं आहे का हो बाबा?
त्याला हो हो.
हा?
बसलाय, त्याला गोंजरा बघ.
गोंजारलाय मी सकाळी.
जावा की आत्ता बघू दे की का हो?
गोंजारलाय का मी? जा तू गोंजार जा.
नाही बाई.
अगं लय भारी, तो पण पाय पसरतोय बघ की गंमत.
बघा नाही तर.
होय तर.
मला ते कसं भीतीच वाटते तुमच्या सांगण्यानं माझ्या मनात भीती बसल्या. मग विचार इकडे राग येईल.
बसल्यावर काय करत नाही कुठलाच नंदी, बसल्यावर काय करत नाही. त्याला कळालं बघ, तो चोळायला लागले आहे का? कसला बघतोय की.
ब्रह्मा बस.
मम्मी, ब्रह्मा मला पण काही नाही करत.
होय, श्रीशाला पण नाही काय करत.
भीती वाटतं खरंच तर. बघितलं कसं नाही का गो? अरे शिकला. यांड्री यांड्री.
नाही, आता लागलाय मराठी बोलायला, मराठी शिकला.
बाबऱ्याला.
बाबऱ्या पण शिकला, बाबऱ्या लगेच शिकला, त्याला जरा वेळ लागला शिकायला.
आणि एक कलरचा विषय, आपल्या ब्रह्माचा कलर, आपल्या रायबाचा कलर सेम आहे, सेम.
हां. सेम.
हो.
नाही, जरा याचा कलर शिंगाला नाही हात लावायचा साहेबांची.
नाही रे.
नाही.
आणि डोळ्यात चिपडा आली की.
धुवायचं आहे की आता, म्हणजे उद्या नाही धुणार, मैदानाला जायच्या आधी आदल्या दिवशी धुवायचं.
होय काय?
अय ब्रह्मास्त्र.
ब्रह्मा काल कसा पळत होता तर तुझं काही गणितच कळत नाही.
गोंडावर
वाटतं की मारची आणि जेव्हा वाटतं मारणार नाही तेव्हा उरावं. काय हे करायचं काय हा?
बावारला कसला.
बाबाला म्हणजे कसला बघतोय जोरात. ब्रह्माची पण मालकीन ब्रह्माचं लाड करायची, आपण बघितलेलं फोटो.
होय.
आठवते का? बक्षीस घेऊन गेला.
हा, आणि इकडे बघा इकडे.
तिकडे कधी बक्षीस देणार आहे ब्रह्मा?
तिकडं ब्रह्माचं सांगतो तुम्हाला, आपल्या फॅमिलीला म्हणजे जेव्हा घेतला तेव्हा शेअर केलेलं. तिकडं ब्रह्माचं म्हणजे ज्या मालकाच्यात होता त्या मालकाची अक्षरशः एक खोली भरल्या बक्षिसानं, एक खोली म्हणजे बघा त्यांनी तिथे किती बक्षीस घेतली ब्रह्मानं. पण तेवढंच की सेकंदावर पळत होता तिथं.
हो, सेकंदावर.
आणि त्यांच्या तिकडे सेकंदावर कसं दोन दोन गाड्या सोडतील. हे ब्रह्माचा आहे. आणि बाबऱ्या पण सेकंदावर पळत होता. बाबऱ्याने एक दोन बक्षीस घेतलेले तिथं. बाबऱ्या पण झोपला आहे.
बाबऱ्या तिकडे त्याला बघवना झालंय बाबऱ्याला.
हे आगाव आहे का बाबऱ्या, मारते नव्हता.
बाबऱ्या बसून सुद्धा मारतो, बसून सुद्धा.
तुला नाही मारणार, मला मारतो बघ.
मला मारतोय हो बाबऱ्या.
आता डोळं बघा बाबऱ्याचं. बाबऱ्या स्किन वेगळी आहे का नाही का? लय पातळ आहे अशी म्हणजे.
आणि आपण म्हणजे मी नाही मुलाखती बघत, पण मी बघते नाही तर त्या मुलाखतीत पण सांगते, बैल ताना कसा घ्यावा, पोळी नसावी, स्किन पातळ असावी, बाळाची ताकद पण वाढायची.
आज मैदान करायचं आहे लवकर जाता.
आणि बाळाचं वशील सुद्धा मोठं झालंय. मला वाटतंय हा वातावरणाचा परिणाम असतो. आपल्या इकडे वशील मोठं, आपल्या ब्रह्माचं सुद्धा वशील मोठं झालं आपल्या आल्यापासून.
हा. होय.
बघा, आणि ह्याचं पण वशील मोठं झालं की जेणेकरून आपण थोड्या दिवसांनी टाक सुद्धा टाकू शकतो.
हा, इकडे गेली वाटते रायबाला चोळायला.
नाना आले
एक रायबा लगेच मान वर करून.
अहो खरं सांगू का, लाड करून घ्यायची पण एक म्हणजे काय लाड म्हणतात का मला, त्या लाड करून घ्यायला वेगळंच आवडतं. तर राधा लाड करून घेत नाही, कोण लाड करून घेत नाही, स्वतः लाड करून घेत.
होय.
तर ह्याच्या शिंगांच्याकडे बघितलं तरी भीती वाटते. तिकडे शिंग काय काय केलं तरी काहीच वाटत नाही.
शेंगट शेंग बघा कसली बाबरे, हे बघा टोकदार.
ब्रह्मा, ब्रह्माला काल चालवलंय का?
फ्रेश झालाय का उठला.
बाई.
रे बाप्पा नको.
आणि ब्रह्मा काय करत असतो सारखं माहितीये का?
हा.
बसलेल्या जागेवर पण त्याचं चालू असतं. होय ब्रह्मा?
चालतंय, चला. काय घेऊन आलायचा?
आणलं की तुम्हाला पाणी, स्नॅक.
घरी केले चिप्स, मग ते चिप्स घेऊन आले. ते दाखवा चिप्स कोणी केले ते? स्वतः मी केलेत घरी.
तुम्हीच सगळं करता, आम्ही काय करतो? बघा किती कष्ट करायला लागलेत.
कष्ट करून बसलोय, जा वाटत नाही ग. असं तीन तीन नंदी असं बघत बसा वाटतं.
कष्ट करून दमलेत म्हणून तरी मी आली आहे ना चिप्स घेऊन, कारण जेवण आणलं असतं पण आज भाकरी केल्या म्हणल्यावर साहेब खाणार ती भाकरी, ताक, आमटी, भाजी, म्हणून म्हणलं मग काय आणायला नको, पोट भरत नाही म्हणून.
भाकरी केली काय केलं? मग आज चिल घालाय.
तर तुम्हाला इथे जेवायला तर कम्फर्टेबल बसायला वगैरे वगैरे असं होतंय ना.
ते कट्टा त्यासाठीच केला का?
असू दे आता एक दिवस असं.
तो कट्टा.
आता काय तर सुट्ट्याच आहेत की.
होय, ते ब्रह्मास्त्रानं शी केलं तेवढे काढा.
हो का, ठीक आहे, काढते ना.
मला
तर एवढे चिप्स आणले, संपतील ना?
फक्त चिप्स व्हायचं आहे तुम्ही पोरगीला पण आणली तीस का?
मग काय ती खाणार. तिनं मला काय बोलली, मम्मी मी भाजी करत होती गवारीची, मम्मी मला चिप्स तळून दे. तर म्हणलं थांब.
तरी घरी केले चिप्स. रायबा शब्द दे आपलं.
पिल्या खाणार? अगो बाई.
नाही खात.
थुकतो या.
बाबऱ्या खातो ना, बाबऱ्या खाणार 100%.
बाबऱ्यांचं फेवरेट आहे.
कसं देतो?
नाही आवडत हं?
हा.
नाही आवडत, चपातीला आवडते. बाबऱ्या
असं खाते.
लय नाजूक, अति नाजूक.
खाल्लं का?
खाल्लंय. नको, तेल आहे जास्त, म्हणजे तेलकट आहे ना ते.
हम्म.
चपाती वगैरे ठीक असते.
ब्रह्माला काय नाही तर असं नुसतं पडत खाते.
जावा की तुम्ही घेऊन. पुरगीला मारलं म्हणजे काय करायचं?
बघ.
नको, मी नाही जाणार.
चालेल. आईंचा फोन आलाय.
हॅलो, या लागलोय का ग?
हा.
झालं, या लागलोय.
कासेगाव जायचं होतं जरा.
बरोबर.
काय?
आलोय, यायला लागलोय, आलोय, यायला लागलोय.
साहेबांचा डोस.
मम्मी शिर्डी खाते.
वैरण मगाशीच टाकले असं काय? आज करमत नसणार आहे रायबाला इथं.
का?
असं आता तो बाहेर जरा गाड्या वगैरे वगैरे बघा. शेरड्या बाळा सगळंच खातेत.
खाली माझ्या.
चिप्स खातेत, सगळं खातेत, त्यांना सगळं आवडतं.
मम्मी अजून
आणि भैया आज का आलेला नाही तो?
त्याच्या आत्तीच्या मुलीचं लग्न आहे.
त्यामुळं काय?
ते तुम्हाला दुपारी मी धुवून घेऊया म्हणलं, तिने पण धुवायची आज.
चालते की.
मग उद्या जाताना लई लोड येत नाही.
बरं मी येऊ का? ब्रह्मा बसणार आहे, तिची शी काढून येते जरा.
बसला बसला, राहू द्या.
अगं, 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 अगं.
ते बसतोच बरोबर, तिथंच बसतो त्या आईला मांडी तिथून. चला जा.
मी जवळ गेल्यामुळे उठलेला. ह्याला लागल्या भूक. पाणी पेलेलं नाही काय हो?
मम्मी मी शिर्डी असली.
अगं खा की तू पण, त्यासनी पण चार. दे दे. ही बघा,
आता.
ही बघा पुरगी. हो, शेळ्यासनी चारायला लागल्या चिप्स.
त्रिशा बाहेर येतील.
दार लाव, दार लाव, दार लाव. काय ग, तू एकीलाच टाकलंस.
अगं मम्मी, हे
कडी घाल, कडी घाल. बास.
संपलं.
या चालतंय, खा वैरण.
झोपलो वाटतं मांडी.
बघा तिथनं रेटलो डांबा संग इकडं आले, मांडी दिल्यावर कसं झोपलाय. त्याला लोड आले काय? कसा लोड मस्त गादी टाकूया.
घेऊया की लोड आहे.
बरं बा.
त्रिशा उठ ग.
फक्त त्याला आपण सवय लावूया. ह्या वेळ काय शी करायची नाही. आता गादी टाकली.
कुठं?
खरंच काय आहे? निर्दास गडी असतो या.
बघ मी टाकतोया खाली हो का, हो का खाली बस म्हणतोय.
हा?
बसूय.
बस.
100% मी गेलो की मला मारणार.
मम्मी, मी पण बसले होते एकदा. आणि की शेणच असतं, बाकी काय नसतं.
हो का? <laughs> ही शेणच असतं, बाकी काय नसतं मला हॉटेल. दाबला, दाबलंय, दाबलंय.
अगं मांडी म्हणजे बस म्हणतोय खाली.
थांबा की मग, थांबा, थांब. ए उठ. थांब की जरा, हा?
बघतोय की मान अजून तशी ठेवल्या बघ.
हा? थांब, उठ आता, उठ.
खाली ठेवल्या नाही मान.
आता उठ की. रुसलो का मग? रुसला का काय? ए सोन्या. हं? हा उठ आता, उठ उठ किंवा मांडी घेऊन आले. अगं अगं बाई गं. हा, भरली माझी साडी मला का? हा, बस का? जू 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 जू. हा झोपा.
इकडं दोरीला ताण पडलाय ग.
काढू का?
कशावर काढतेस?
हाड बाय, हाड बाय, हाड बाय,
जरा पुढं सर, जरा पुढं सर, शिंग लागेल.
हाड बाय, हाड बाय.
हो माझी चिंगी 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 सगळी घाण केली आहे.
चिंगी झोपल्या.
चिंगी लई शहाणी.
कोण आलं?
कुठं कोण आहे? बाजूला.
वाजलं. कसला भारी झोपलाय ग.
बघा की.
बिंदास आणि टेन्शन नाही काय.
टेन्शन नाही. आणि कसं मांडी मागून आता जसं मोठा झाला तसं मांडीवर घे.
नाही आलेलं, लग्नाला गेला. मकावी काढायला 4 वाजता. होय.
हो हो का?
हा.
कोण आलं होतं? आवाज आला मला. झोपतो मी आता. झोप. हा, झोप झोपा हा.
अवघड आहे.
कोण आलं होतं बघितलं ते? भाऊजी आलं होतं आत्ता.
हा.
तर हळूच उठून असं बघतोय पेंगत पेंगत आणि झोपले, डोळं झाकते लगेच. अय सोन्या काय?
झोपा.
काय याचा खेळ.
शिंग लागेल.
बास, उठ उठ.
बोजा देतो आणि.
बोजा लय द्यायला लागलाय. बास बाबा, आता बास, आता लय बोजा दिलायस. आता मी बास. बोजा दिसतोय, दाबतोय दाबतोय कसं बघा की. मी नाही आता. मी नाही.
त्याला टाक्या. बस बस असाच.
अशी येते. हा काय?
चालते, चला.